नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जे सोयाबीनचे खरे आणि ताजे मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. सर्वांना विनंती करतो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सर्वांना विनंती करतो, या व्हिडिओला जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे आपण शेअर नक्की करा. सध्या जर बघितलं तर जे आहे लातूर जिल्ह्यामध्ये कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4300 रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर धाराशिवमध्ये कमीत कमी 3700 तर जास्तीत जास्त 4200 रुपये. यानंतर जालनामध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4300 रुपये. यानंतर जर बघितलं तर नागपूरमध्ये कमीत कमी 3700 तर जास्तीत जास्त 4200 रुपये. यानंतर यवतमाळमध्ये कमीत कमी 3700 तर 4200. पुण्यामध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4400 रुपये. यानंतर जर बघितलं तर जे सांगलीमध्ये कमीत कमी 3700 तर जास्तीत जास्त 4300 रुपये. यानंतर पालघरमध्ये जर बघितलं तर कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4400 रुपये. यानंतर नाशिकमध्ये बघितलं तर कमीत कमी 3700 तर जास्तीत जास्त 4500 रुपये. एखाद्या वाकलाला 4300 रुपयेपर्यंत बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. धन्यवाद.